नमस्कार आपण पाहत आहात एम एन न्यूज आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या गंगाखेड शहरातून प्राध्यापक हाके यांच्या पाठिंब्यासाठी गंगाखेडला ओबीसीचे निदर्शने उपोषण तातडीने सोडवण्याची मागणी गंगाखेड ओबीसी समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके आमरण उपोषणास बसले आहे त्यांनी अन्न व पाणीही त्यागले असून यामुळे त्यांची प्रकृती खालावत आहे शासनाने या उपोषणाची गंभीर दखल घ्यावी ओबीसींच्या मागण्या मान्य कराव्यात अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा गंगाखेड सकल ओबीसी समाजाच्या वतीने निदर्शने करण्यात आली प्राध्यापक हाके यांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसी समाजाच्या वतीने आज तहसीलसमोर निदर्शने करण्यात आली राज्य सरकार मराठा व ओबीसी समाजात भेदभाव करत असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या ओबीसींना न्याय देऊन उपोषण न सोडवल्यास गंगाखेड येथे विविध मार्गांनी आंदोलन करण्याचा इशारा राज्यपालांना निवेदनाद्वारे देण्यात आला प्राध्यापक खाके यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली ओबीसी समाजाचे सर्वश्री गोविंद यादव गोविंद लटपटे साधना राठोड लक्ष्मण लटपटे जनार्दन परकट गोविंद मानवतकर नारायण घनवटे प्रदीप मुंडे राहुल फड बालासाहेब यादव सागर गोरे हनुमान देवकते मनोज बुरकुटे माधवराव चव्हाण सुभाषराव भोकरे बाबूराव लटफटे दाजीबा घनवटे नारायण परकड गजानन फट दिनकर सोडगीर नामदेव सुन्नर अशोक रूपनर साहेब हाके दिगंबर यादव ओमकेश लटफटे नितीन नागरगोजे महादेव फट गोविंद दहीफळे बाळासाहेब देवकते दत्ता रूपनर भास्कर शेंडगे मुंजाभाऊ हो लांडे आदी सहप्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती पोलीस निरीक्षक दीपक वाघमारे उपनिरीक्षक बुधोडकर यांनी अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता एम एन न्यूज चोवीस साठी महादेव नरवटे आहे की ताबडतोब लक्ष्मी मराक यांची दखल घेऊन दिलेले कुणबी दाखले रहित करावे सगळ्या सोयरा हा काय कायदा का, अजिबात लागू करू नये कारण याचा धोका एकटा ओबीसीला नाही बाबा याचा धोका एसटी आहे याचा धोका एसटी आहे उद्या जर ओबीसीच्या एका पोलीने एसी पोर लग्न केलं आणि सगळ्या सोयरा कायदा जर लागू झाला तर त्याला एसी चा आरक्षण भेटणार आहे उद्या एसटीच्या पुरीने जर ओबीसी त्या पोर लग्न केलं तर त्या सगळ्या सोयऱ्या कायद्यामुळं ते एसटीचं आरक्षण ओबीसीला मिळणार आहे हा महाराष्ट्रासाठी खूप मोठी धोक्याची घंटा आहे महाराष्ट्र हे सुशिक्षित राज्य आहे शांत राज्य आहे त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये सुव्यवस्था कायदा चांगला ठेवण्यासाठी प्राध्यापक लक्ष देण्याची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो जय जय ओबीसी जयभार जय भारत जय संविधान आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सबंध ओबीसी समाज गोदरीच्या निमित्तानं किंवा लक्ष्मण हाके साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पेटला आहे आपल्या ओबीसी समाज हा अवस्थेत आहेत भ्रम अवस्थेत आहेत कारण ज्या पद्धतीने जरंगे पाटलांचे स्टेटमेंट येत आहेत ज्या पद्धतीने आक्रमक भूमिकेमध्ये ते आमच्या नेतृत्वांना आमच्या नेत्यांना बोलत आहेत पण इथलं प्रशासन त्यांच्याविरुद्ध कुठलीच कारवाई करत नाहीत इथले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्याविरुद्ध कुठलीच कारवाई करत नाहीत आणि आमचे लक्ष्मण हाके उपोषणाला बसले असताना त्याची दखल सुद्धा इथला प्रशासन कुठल्याच पद्धतीनं आणि सिरियसली घेत नाही याचा यासाठी इथला सबंद ओबीसी समाज जागा झालेला आहे आणि सबंद ओबीसी समाज हा ओबीसी म्हणून आज एकवटलेला आहे निश्चितच यांची दखल रनिंग आंदोलनाची जर दखल व्यवस्थित प्रशासनानं घेतली तर ठीक आहे नाहीतर येणाऱ्या काळात रस्ता रोको असेल किंवा गंगाखेड बंद असेल किंवा महाराष्ट्र बंद असेल आम्ही पुढील आमच्या वरिष्ठांशी किंवा आमच्या ओबीसी आंदोलकांशी चर्चा करून हा मार्ग पुढचा काढणार आहोत प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि ज्या पद्धतीने निष्क्रिय इथले नेते आहेत निष्क्रिय प्रशासन चालत आहेत त्यांनी या आंदोलनाची सिरियसली दखल घ्यावी नाही तर उद्याच्या आंदोलनाच्या परिणामाचा जिम्मेदार इथलं महाराष्ट्र असेल कारण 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 केंद्रात आणि राज्यात तुम्ही आहात ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये ते निर्माण करून जाणून बोजून ओबीसी समाजाला कोंडीत आणण्याचा प्रयत्न होत आहे हे इथला ओबीसी समाज कधी ओबी सहन करणार नाही हे ठामटोकपणे सांगू सांगू इच्छिते जय महाराष्ट्र राज्य मागव स्वर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके हे गेल्या सात दिवसांपासून ओबीसींच्या विविध न्याय बघण्यासाठी मोठी गोदरी येथे बसले आहेत ओबीसी समाजाचा कुठल्याही समाजाला आरक्षण देण्याला कधीही विरोध नव्हता नाही तो भविष्यातही असणार आहे परंतु ओबीसी समाजाच्या हक्कांमध्ये हस्तक्षेप करून ओबीसी समाजाचं हक्काचं असलेलं गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना मिळत असलेलं आरक्षण हिसकावून घेण्याचा प्रयत्न सध्या काही विशिष्ट लोकांकडून सुरू आहे हा प्रयत्न थांबवण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण जहाके हे गेल्या सात दिवसांपासून उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून गंगाखेड तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आज मान्य तहसीलदारांच्या मार्फत राज्यपालांना एक निवेदन देण्यात आले त्यामध्ये मान्य लक्ष्मण हके यांच्या न्याय मागण्यांची रास्त मागण्यांची दखल शासनानं तातडीनं घ्यावी अशा पद्धतीची विनंती त्यांना करण्यात आली आहे ओबीसी समाजाला ज्या पद्धतीचं वागणूक शासनाकडून मिळत आहे त्या त्यामुळे ओबीसी समाजामध्ये संतापाची आणि कुठंतरी एक अस्वस्थतेची भावना आहे ही भावना लक्षात घेऊन शासनानं वेळीच या उपोषणाची दखल घ्यावी आणि ओबीसी समाजाच्या सर्व मागण्या तातडीनं मान्य कराव्या अशा पद्धतीची मागणी आज मान्य तहसीलदार तहसीलदारांच्या मार्फत आम्ही मान्य राज्यपाल यांच्याकडे केली आहे आज महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरोधक मराठा हे जे वाद चालू आहे हा कुठलाही वाद नसून ओबीसी बांधवांचं जे हक्काचं आरक्षण आहे ते बचाव करण्यासाठी आमचे लक्ष्मणजी हक्के सहा दिवस झालं उपोषणाला बसले आहेत त्यांनी अन्न पाणी सोडलेलं आहे त्यांची तब्येत खालावलेली आहे तर मी शासनाला सांगू इच्छितो त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे आणि आमचे आरक्षणाची आमच्या आरक्षणामध्ये कोणालाही घुसखोरी करू देऊ नाही एवढी विनंती करण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर जमून आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये